नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय चर्चेच्या विषयावर बोलणार आहोत, L-Arginine. बरेच लोक विचारतात, हे फक्त पुरुषांसाठी आहे का, महिला घेऊ शकतात का? आज मी तुम्हाला माहिती शेअर करणार आहे. सर्व काही आहे Dr. Umesh Mundada यांच्या निरीक्षणाखाली, जे ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून 40 वर्षांपासून काम करतात. महाराष्ट्रामध्ये त्यांची मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक यांची मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, जिथे सोमवारी आणि शुक्रवारी ते असतात, तर शनिवारी आणि रविवारी मुंबई, पुणे या ठिकाणी रुग्णसेवा देतात. चला तर पाहूया L-Arginine नेमकं काय आहे. हे एक नैसर्गिक अमिनो ॲसिड आहे, म्हणजे आपल्या शरीरात तयार होणारा एक असं प्रोटीन घटक ज्याचा उपयोग आपल्या रक्तवाहिन्यांना रुंद करण्यासाठी होतो. L-Arginineचं शरीरात रूपांतर होतं नायट्रिक ऑक्साईडमध्ये, जे आपल्या रक्तप्रवाह सुधारते आणि रक्तप्रवाहच नाही तर यौन स्वास्थ्य देखील सर्वात उत्तम करण्यासाठी मदत करते. Erectile dysfunction अर्थात ED, Shigrapatan किंवा लिंगात ताकद कमी वाटते अशा लोकांमध्ये L-Arginine खूप प्रभावी ठरतो. लिंगातील रक्तप्रवाह वाढवल्यामुळे Shigrapatan नियंत्रणात येऊ शकतं, स्टॅमिना वाढतो आणि यौन क्षमतेमध्ये संतोष मिळतो. पण आजची सर्वात मोठी गोष्ट आहे L-Arginine हे फक्त पुरुषांसाठी नाही, महिलांसाठी सुद्धा तितकंच उपयोगाचं आहे. कामइच्छा वाढवते, योनीत ओलावा वाढवते आणि संवेदनशीलता सुद्धा वाढवते. मोनोपॉज नंतर याचा अधिक आणि नंतर महिलांमध्ये हार्मोनल बदलांमुळे सेक्ससाठी रस कमी होतो. L-Arginine हे नैसर्गिकरित्या या सुधारणा करतं. काही महिलांना PCOS, थकवा किंवा लो लिबिडो सारख्या समस्या असतात, त्यावर देखील हे सप्लिमेंट मदत करतं. बाजारात अनेक सप्लिमेंट उपलब्ध आहे, पण Dr. Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेलं RG flow हे एक मेडिकल ग्रेड आणि सुरक्षित प्रॉडक्ट आहे. यात शुद्ध L-Arginine आणि जे पुरुष आणि महिला दोघांसाठीही वापरलं जाऊ शकतं आणि त्यांच्या नियमित सेवनाने यौन स्वास्थ्यासोबत मानसिक ऊर्जा आणि एकूणच लाईफस्टाईलमध्ये सुधारणा होते. तुम्हाला थकल्यासारखं वाटत असेल, कामात रस वाटत नसेल किंवा तुमच्या पार्टनरसोबत जवळीक गडबडल्यामुळे तुम्हाला LRG flow साधा व प्रभावी पर्याय ठरू शकतो. शरीर आणि मनाची ऊर्जा टिकवणे हे केवळ तुमच्यासाठी नाही तर तुमच्या नातेसंबंधांसाठी सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा एक जोडपं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या एकमेकांशी जोडलेलं असतं तेव्हा त्यांचे नातेसंबंध खऱ्या अर्थाने खोल आणि समाधानी होतात. तरीही जर तुम्हाला RG flow बद्दल अजून शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. Dr. Umesh Mundada यांना प्रत्यक्ष भेटायचं असेल तर संपर्क तुम्हाला स्क्रीनवर दिसून येईल. अधिक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. परत एकदा भेटूयात नवीन विषयासह, तोपर्यंत पाहत राहा आणि चॅनलसोबत जोडले राहा.